नमस्कार. बघा, तुमच्या कमेंटनुसार आणि तुमच्या मागणीनुसार हा व्हिडिओ आलेला आहे. आता पोलीस भरती निघालेली आहे, फॉर्म सर्वांनी भरलेले आहेत, पुढली प्रोसेस काय असणार आहे आपण याविषयी तुम्हाला वारंवार व्हिडिओ आणले जाऊन तुम्ही व्हिडिओ एक वेळेस बघून घेऊ शकता पाठीमागचे. आता आपला आजचा व्हिडिओ काय माहिती आहे का, पोरांच्या डोक्यामध्ये कन्फ्युजन आहे आणि त्यांना थोडंसं डिप्रेस झालेत पोरं की नेमकं आता वाचावं काय, नेमकं अभ्यास करावं काय, मागच्या वेळेस आणि यावेळेस सांगड कशी घालायची, किंवा ज्या मुलांनी बघा मागच्या वेळेस एक्झाम दिलेली त्या पोरांना अनुभव आहे गोष्टीचा. आता या वर्षामध्ये दोन हजार चोवीसला लेखी परीक्षा कशा प्रकारे सामोरे जायचं, त्यामध्ये मुळात दोन प्रश्न असतात पोरांचे, एक प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आणि संभाव्य पेपर आणि त्यानंतर अभ्यासक्रम. आता बघा, तुम्हाला जर कुठलीही रिस्क घ्यायची नाही, तुम्हाला मार्क्स चांगले पाहिजेत, अजून वेळ गेली नाही, तुम्ही ते तुमचं ध्येय अचीव करू शकता. बघा कसं, आता पेपर कधी वाचायचे आणि अभ्यासक्रम कधी वाचायचा ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. तुम्हाला मी वारंवार सांगतो, पण जे काही नवीन व्ह्युअर असतील त्याला ह्या गोष्टी माहिती सांगतो एक वेळेस की बघा, ज्यावेळेस आपण बारावीला प्रवेश करतो त्यावेळेस आपली परीक्षा ही अगोदर नाही होत, आपली परीक्षा नंतर होते. त्यापूर्वी आपला अभ्यासक्रम ते पूर्ण करून घेतात आणि नंतर त्यांची परीक्षा होते, बरोबर आहे. तुम्हाला त्यावेळेसच्या गोष्टी कळतात, पण तुम्हाला भरती म्हटलं की त्या गोष्टी कळत नाही. तुम्ही भरतीमध्ये उलटं करताय, पेपरच, असं मुळीच करायचं नाही. अभ्यासक्रम समजून घ्या, अभ्यासक्रम काय आहे आणि त्या अभ्यासक्रमाविषयीचे जे पुस्तकं आहेत मार्केटमध्ये चांगलेच, जाऊन तुम्ही ते पुस्तकं विकत घ्या. पुस्तकाची व्हॅल्यू जास्त असेल तर चार पाच सहा मुलं मिळून सोबती राहून काउंटरवेशन करून पुस्तकं घ्या, पण प्रथमतः अभ्यासक्रम बघा. आता मागच्या वेळेस ह्या चुका मुलांना भवल्या होत्या आणि ते बोलले की मुंबईचा पेपर खूप अवघड होता. मुंबईला पूर्ण बारावीचा अभ्यासक्रम पडला होता, जो अभ्यासक्रम बारावीला असतो तो पडला होता, पडणारच, कारण पोलीस भरती ही बारावी बेसवरती असते आणि पोलीस भरतीची ते काठिण्य पातळी असते ती बारावीचीच आहे. तशी पी एस आयची ग्रॅज्युएशन असते काठिण्य पातळी, तशी भरतीची पोलिसांची ही बारावीची पातळी असते. बारावी लेवलचे प्रश्न हे भरतीला येतात. मग आता त्यावेळेस काय आलं मुंबईला, मागच्या वेळेस मुंबईला बारावीचे पेपरमध्ये बारावीच्या अभ्यासक्रमातील ते प्रश्न टोटल पडले होते आणि पोरांचा अभ्यास आहे संचाचा, त्यामुळं मुलांचे खूप मार्क्स कमी आले. आणि जे मुलं ऐंशीच्या आसपास होते त्या मुलांनी प्रॉपर अभ्यास केला होता, त्यांनी प्रॉपर अभ्यासक्रम ॲनालिसिस केला होता पूर्ण, ते भरतीला अभ्यासक्रम आहे ते.
आणि बाकीच्या मुलांनी ज्यांना मार्क्स कमी आहेत त्यांनी फक्त पेपर संच बघितले होते, बाकीच्या आंधळी गोळ्या लावून टाकल्या, पहिले दोन बी केले पुन्हा सी केले तर शेवटी डी करून टाकू, अशा गोष्टी केल्या. तुम्ही असं करू नका, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही सिलेबस अनालिसिस करून घ्या एक वेळेस. मराठी व्याकरण असेल, जी एस असेल, त्यानंतर रिजनिंग असेल, तुम्ही हे पूर्ण बघून घ्या. एक वेळेस. मॅथ्ससाठी कसं आहे, एका चॅप्टरमधील किती प्रकारचे त्यामध्ये टॉपिक्स असतात, मेथड आहेत त्यामध्ये किती प्रकारचे स्ट्रक्चर असेल, मेथड असेल, ह्या गोष्टी असतात, तुम्ही ते अलग अलग तुम्ही सराव करून घ्या. कारण गणित हा एक असा विषय आहे, गणिताला सरावाशिवाय तो आपल्याला आपला मित्र बनत नाही, त्यामुळे सराव ठेवायचा गणिताचा. आणि बाकीचा तर टाइम टेबल तुम्ही ठेवून हा अभ्यास करा. आणि तुमचा ज्यावेळेस अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केला, तुमचा अभ्यासक्रम तुम्ही अनालिसिस केलं पूर्णपणे, तुम्ही वाचला अभ्यासक्रम पूर्ण, तुम्हाला तर प्रश्न पडेल की अनालिसिस म्हणजे काय करायचं नेमकं. तुम्ही पुस्तक घेतलेले आहेत करंट अफेअरला, नंतर जी केसाठी, मॅथसाठी, रिजनिंगसाठी आणि मराठीसाठी, तर तुम्ही पुस्तकं सुरुवातीपासून तुम्ही वाचत आलाय पूर्ण समजून घेऊन, ते झाले तुमचं अनालिसिस करणार त्या अभ्यासक्रमाचं, तुम्ही ते रिडिंगवरून घेतले. ठीक आहे. आता या ठिकाणी अजून मुद्दा येतो, तो मुद्दा म्हणजे काय, पेपर कधी करायला सोडवायचं. मग बघा, ज्यावेळेस तुम्ही एक दोन रिडिंग मारताय अभ्यासक्रमाला, तुम्ही त्यानंतर ते तुम्ही संच वाचू शकता. पण संच वाचला म्हणजे माझी तयारी ही पूर्ण झाली असं नाही. नाही, बहुतेक ही गोष्ट वेगळी आहे की पोलीस भरतीला जास्त प्रश्न हे संचामध्ये पडतात, कारण कोणी तिथे समिती पण जास्त बघत नाही, मागचे पेपरचे प्रश्न ते पुढे टाकून देते. पण मित्रांनो, वर्षानुवर्ष हे जे भरती आहे तर याची काठिण्य पातळी वाढत आहे, यांचं स्ट्रक्चर पूर्ण चेंज होत आहे, त्यामुळं तुम्ही थोडंसं सतर्क राहा, कारण एक चान्स गेला तर परत तुम्हाला एक दोन किंवा दोन वर्ष तुम्हाला वाट बघावी लागते. त्यामुळे तुमच्याकडे वेळ आता आहे, तुम्ही वेळ ह्या गोष्टीकडे द्या, फालतू जे गोष्टी आहेत त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. अभ्यासक्रम पूर्ण करून नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही आपलं पेपर्स संच आहे तुम्ही वाचून घ्या किंवा सोडवत बसा. पण सध्या तुमच्याकडे वेळ हा चांगला वेळ आहे, त्यात तुम्ही शांत काळामध्ये अभ्यासक्रम तुम्ही पूर्णपणे एक वेळेस वाचून घ्या, नाही समजलं दोन वेळेस वाचा. आता काही दोघे तिघे व्हिडिओ बघितले मी यूट्यूबवर, ते बोलतात एकवीस दिवस जे आहे ते चुकीचं आहे, ते मी म्हणत नाही तुम्हाला, कारण सायकोलॉजी जी आहे, मानसशास्त्र, बघा ज्यावेळेस मी डी एडला होतो दोन हजार सात ते नाही आठ ते दहापर्यंत, त्यावेळेस एक आम्हाला डी एडला विषय असतो मानसशास्त्र. त्यामध्ये माणसाच्या मनाच्या अवस्था कशा असतात, लेकरांच्या अवस्था कशा असतात, आणि नेमके मानवी जीवनाच्या अवस्था काय आहेत, तुमचा अभ्यास कसा करून घ्यायचा लेकराकडनं, एखाद्याला समजत नाही तर असं सांगायचं कसं, लक्षामध्ये राहत नाही, ते पर्याय काय आहे त्यावरती, ह्या गोष्टी पूर्ण डी एडला ह्या शिकवलेल्या असतात. ज्यांना डी एड केले ओरिजिनल त्यांना माहिती आहे गोष्टी ह्या.
आणि हे जे एकवीस काय असते माहिती आहे का, एकवीस दिवसामध्ये तुम्ही कुठलीही सवय शरीराला लावून घेऊ शकता. फक्त हा उद्देश असतो. तुम्हाला जर सवय नसेल अभ्यासाची तर तुम्ही आपल्या अंगामध्ये ती सवय एकवीस दिवसामध्ये तुम्ही लावून घेऊ शकता. म्हणून एकवीस दिवस अभ्यास करायचा प्रयत्न करा, टाइम टेबल लावून. बावीसाव्या दिवशी तुम्हाला टाइम टेबल सुद्धा बघायची गरज भासणार नाही. तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट करा किंवा आपल्याला तुम्ही डी एम करू शकता टेलिग्रामला किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घेऊ शकता, टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करू शकता. तुम्हाला कंपल्सरी कुणाला नाही, ज्यांना आवश्यकता आहे त्यांनीच व्हिडिओ बघत चला, कुणाला आवश्यकता असेल त्यांनी व्हिडिओ बघायची काही गरज नाही. ठीक आहे.